भेट घेतली आज जरा पाटील यांची भेट घेतली आपण तब्येतीची विचारपूस केली काय चर्चा झाली सगळ्यात महत्त्वाचं दरमंद सांगल्याने जे आत्तापर्यंत समाजासाठी मी तुला राहिलं डॉक्टर जास्त जे वाय सी कुठे परवाना आणि आज मी डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं त्यामुळे या संघर्षांना सुरुवात केली तरी त्यांचं वजन अठ्ठावन्न किलो नंतर मधल्या उपशाने गरीब आमच्या बेचाळीस किलो झाले त्यांना छत्तीस किलो झाले आहे आणि या आपल्या ज्या रेल्वे नियंत्री त्यांच्या ज्या मूळ मागण्या त्या मूळ लवकरात करतो त्या हे थोडगा निघणार आणि हे तीन दिवस भिजत गोष्ट हे आता तोडगा करणं गरजेचं आहे कारण सर्व समाजासाठी लढणारा माणूस त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आज आपण सर्वजण त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी सर्वजण असतो शेवट संघर्ष हा त्यांना करावा ज्या व्याजना जो त्याग होतात ते त्यांना करावा इथं राज्यातील सर्व प्रमुख मुख्यमंत्री असो सन्मान्य मुख्यमंत्री असो किंवा त्या की लवकरात लवकर जारांगी पाटलांच्या त्या मार्गांचा विचार करून लवकरात लवकरच पाहिजे जारांगी पाटलांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत त्यांनी पोषण सोडलं आज उदय सामंत आले होते संदीपान मुंबरे होते संजय शिरसाट होते आणि प्रक्रिया चालू आहे सगळ्या स्वराज्य जी व्याख्या आहे जी जारांगी पाटलांनी सरकारकडे के मागणी केली त्याबद्दल काम चालू आहे असं म्हणतात परंतु जारांगी पाटलांचं नेहमी असं होतं की मागण्या पूर्ण होत नाहीत आणि पुन्हा उपोषणाला बसावं लागतं प्रक्रिये या सगळ्या गोष्टींची फळवाटा सांगण्यापेक्षा आता लवकरात लवकर तोडगा तो, गेले अनेक वर्षापासून आपण किती वेळा कुठल्या तरी मुद्दा काट झपडतरी गोळा करू लागले बाकी आता काही गोष्टींची ही वाट काढण्यापेक्षा आता निर्णयावरच गरजेचं दादा लोकसभेमध्ये तुम्ही आता जाणार आहात महाराष्ट्रातले विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटात होते श्रीनिवास पाटीलच आरक्षणावर लोकसभेत बोलले होते आता तुम्ही खासदार म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात लोकसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न लावून धरणार का दादा आरक्षणाचा पहिलं आंदोलन आम्ही काही दहा बारा आंदोलनाने केलं त्यामध्ये गांधी पुतळ्या कशी आम्ही एक दिवसाचे राक्षणपूर्वी कसे करतो त्यानंतर राजभवनामध्ये राज्यपालांना घेतले आणि या राज्याच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत मंत्रालयाला कधी टाळा घेतला नाही तो टाळासुद्धा आम्ही त्याच्यापर्यंत घेतला होता कारण या सर्व माझ्या आशीर्वाद आशीर्वादाने सर्व माझ्या जिंकेच्या आश्र मला केंद्रात जाण्याची संधी मिळाली तर निश्चित यावर त्या ठिकठिकाणी प्रश्न उपस्थित केला होईल आणि कशा पद्धतीने ही लढाई लवकरात लवकर लढाई जरांगी पाटील तशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित केंद्रात सुद्धा या ठिकाणी सत्तावीस जूनपासून विधानसभेचं अधिवेशन पावसाळी चालू होत आहे विशेष चर्चा असं काही स्पेशल सत्र बोलवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का महाराष्ट्र विधानसभेमध्ये सोबत त्या अधिवेशनाच्या व्यक्ती आता मी त्या सदनाचा सन्मान्य सदस्य नसल्यामुळे तरी त्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष नेल्यानं पत्र व्यावर तुम्ही विशेष अधिवेशन दिल्यानंतर संबंधित त्या ठिकाणी विनंती करणार सर आज पाटील साहेबांशी तुम्ही आता बोलला काही सूचना केल्या आहेत त्यांनी काही तुमची चर्चा झालीच आहे सर्वात महत्त्वाची मला ही काळजी वाटते त्यांच्या पद्धतीची म्हणजे खरंच आपण विकासामध्ये राष्ट्रीय पाहिला राष्ट्रजी पुरुषांचा आपण इतिहास पाहिला पण आज एका तयाजी माणसाशी आज चर्चा केल्या केल्यानंतर सुद्धा काही वेळ वेळ धरून आले की समाजासाठी किती त्याग करावा याची आपण अमोल करू शकत नाही त्यामुळं मला सुद्धा मी डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर डॉक्टरांना सर एक महत्वाचा विषय लोकसभेला जे बजरंग बाप्पा बेडमधून निवडून आले त्यांनी मान्य केलं की मराठा आरक्षण आणि जरांगी पाटील यांचा प्रभाव त्या मतदारसंघात होता आणि त्यांना फायदा झाला तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरांगी पाटलाचा किती फायदा झाला माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा होता माझ्या मतदारसंघामध्ये सविस्तर परिस्थिती पण निश्चितपर्थसुद्धा आम्हाला दारंगे पाटील आणि त्या सर्व टीम असतो आमचा आम्ही शो दाई आमच्या सर्व आमच्या आधी आमची दुरद जळवे अनेक आमचे दांडगे आपलं दांग म्हणून त्या ठिकाणी व्यवसाय आमची सर्व सर्व निश्चित आमचा मला फायदा झाला सर्वच आमचा आढावा